नमस्कार, मी डॉक्टर दत्ता चासकर. माझे मंचर येथे श्रीदत्त हॉस्पिटल आहे. या ठिकाणी मी ॲलोपॅथिक व आयुर्वेदिक या दोन्ही वैद्यकीय उपचार पद्धतीचा उपयोग करून रुग्ण उपचार करत आहे. हे माझ्या हॉस्पिटलमध्ये मुख्यत्वे संधिवात, आमवात, मणक्याचे विकार, पॅरालिसिस, हार्ट अटॅक, हृदयविकार, मानसिक विकार या अनेक व्याधीवरती मी संयुक्त वैद्यकीय उपचार पद्धतीचा उपयोग करून ट्रीटमेंट करत आहे. आज या ठिकाणी माझ्यासमोर माझे एक पेशंट आहे, सो पुष्पा आहेर म्हणून, ज्यांचं मूळ गाव जुन्नर हे आहे. अं, त्या माझ्याकडे गेली तीन वर्षापासून उपचारासाठी येत आहे. आज त्यांना मी अं, त्यांना जो काही माझ्या उपचार पद्धतीचा जो फायदा झाला किंवा उपयोग झाला तो मी तुमच्यासमोर मांडत आहे. तुमचं नाव काय संपूर्ण?
पुष्पा बबन आहे.
गाव तुमचं?
आमचं खामगाव माणिकडोह, पण आम्ही जुन्नरमध्ये राहतो.
ओके. तुमचं वय किती आता?
माझं वय बासष्ट आहे.
आणि आमवाताच्या त्रासामध्ये प्रत्येक सांधान सांध दुखत, सगळं अंग दुखत असतं, प्रचंड वेदना असतात, मरणप्राय वेदना असतात. त्या वेदना इतक्या असतात का माणसाला वाटतं जीव नको. तो आजार डोळ्याने दिसत नाही आणि समजत नाही, त्यामुळे लोकांनाही कळत नाही पेशंटला नक्की काय होतंय. त्यामुळं फक्त कुठे हाड मोडलेलं नसतं, कुठे फ्रॅक्चर नसतं आणि त्याच्यामुळं घर पेशंटच्या नातेवाईकांना पण कळत नाही नक्की वेदना काय असतात ते. त्या आमवाताच्या पेशंट आहे आणि त्यांना मी अतिशय योग्य पद्धतीचा उपचार केल्यामुळे मी आयुर्वेदिक औषध पण देतो आणि ॲलोपॅथिक औषध देतो. पुण्यातले नामवंत जे रुमॅटॉलॉजिस्ट लोक असतात, जे संधिवात तज्ज्ञ असतात, मी त्यांची औषध देतो. त्यासोबत त्या ॲलोपॅथिक औषधांचा कुठला साईड इफेक्ट होऊ नये आणि तो साईड इफेक्ट दूर झाला पाहिजे, शरीर शुद्धीकरण झालं पाहिजे, म्हणून अँटीटॉक्सिन म्हणून माझी आयुर्वेदिक काही मेडिसिन देतो. गेली तेवीस वर्षाच्या वैद्यकीय व्यवसायात मी स्वतःची काही औषध बनवली आहे आणि त्यामुळं ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक या दोन्ही उपचाराचा उपयोग करून रुग्ण उपचार करत आहे. तुम्हाला काय त्रास होत होता माझ्याकडे तेव्हा सारखं?
मला ब्लड प्रेशर, मला थायरॉइड आणि असे ठणके लागायचे इकडं आणि सतत चेहरा सुजलेला माझा, बेचैन जीवाला आणि काय दुखतं आणि कसं दुखतं मला समजायचंच नाही.
ओके. हं. हं. बरोबर. हां.
मी चेकिंग पुरं बॉडी चेक केली मुंबईला जाऊन.
तुम्हाला हा त्रास किती वर्षापासून होता?
आता किती खूप वर्षापासून त्रास होता मला, तरी अंदाज न नऊ दहा वर्षापासून त्रास असेल मला, सांगता येत नाही, लक्षात नाही, एवढा त्रास होता.
ओके. तरी ओके. आता माझ्याकडून तुम्हाला तीन वर्ष झाले, तुम्ही दर महिन्याला औषध न्यायला येत आहे.
हो हो, तीन वर्ष.
मग आता माझ्याकडे औषध घेतल्यानंतर आता तुम्हाला किती फरक जाणवला आणि कसं वाटते आता?
किती फरक तर मला चाराने फरक म्हणजे राहिलेला आहे, बाराने फरक आहे मला.
हं. हं. बरोबर. मी तुमच्या वेदनेला फरक पडला आता, तुम्ही स्वतःचं काम करू शकता.
हो, वेदनेला स्वतःला. आणि सुरुवातीला मी गोळ्या एकदम क्लिअर खायची आणि आता जरी तुम्ही गोळ्या देताय तरी पण मी ती एक दिवस खाते, एक दिवस नाही खात.
हं. बरोबर. बरोबर. हां हां हं.
किंवा जी वेदनाची गोळी ती चार दिवसांनी एक पाकिट दिलं तर ते संपलं पण नाही माझं अजून.
म्हणजे वेदनाशामक गोळ्या एकदम कमी खाताय, फक्त आयुर्वेदिक औषध रेग्युलर घेताय तुम्ही.
कमी म्हणजे हो हो रे आयुर्वेदिक औषधं रेग्युलर वेदनांची ते कमी आणि काम पण मी संपूर्ण करते एकटी घरामध्ये.
हं. ओके.
सगळं लादी, कपडे, भांडी, जेवण, चार जण पाहुणे रावळे आले काही नाही आणि चालत आहे आणि एकटी येते मी जुन्नरवरून एस टीने.
हं. जुन्नर येते.
ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला तर तुम्हाला एकटी येत होतं का?
नाही नाही, मला चालता येत नव्हतं.
चालता येत होतं का तुम्हाला?
किती हात दुखायचे माझे. मला झोपेतून उठून बाथरूमपर्यंत जाता येत नव्हतं, एवढा त्रास होता मला.
बरोबर ना? त्यावेळेस तुमची अशी अवस्था होती, चाल तुम्हाला चक्कर येत होती.
हो. किती चक्कर येत होती. इथून स्टँडवरून रिक्षा करून यायची मी इथं हॉस्पिटलमध्ये.
आता मॅडम तुम्ही गेली तीन वर्ष रेग्युलर औषध न्यायला येत आहे, आता तुम्ही शेतात काम म्हणजे घरी काम करू शकताय.
हां, अगदी. क करतेच एकटी मी. माझ्या नातीला माझ्याजवळ ठेवलं होतं मी, ती कॉलेजवरून येऊन काम करायची.
बरोबर, हां हां हां
आता माझी मी एकटी करते स्वतःची स्वतः काम.
ओके, म्हणजे तुम्हाला आता अतिशय चांगला फायदा झाला.
अतिशय म्हणजे एक रुपयामधलं मला चाराने म्हणजे राहिलेले अगदी बाराने फरक आहे मला.
ह्या पुष्पा आहेर म्हणून जुन्नरच्या माझ्या पेशंट आहे, ह्यांचं तुमचं वय किती आता?
बासष्ट आहे वय.
त्यांचं वय बासष्ट आहे. त्यांना सुद्धा त्यांच्या आईच्या अनुवंशिकता आमवाता टाईपच पिक्चर होतं. त्यांना ब्लड प्रेशर पण आहे, त्यांना झोप पण शांत लागत नव्हती, वेदनाही प्रचंड होतं आणि वेदनाही प्रचंड आहे.
हा, झोप सुद्धा लागत नव्हती.
आणि सर्वात महत्त्वाचं त्यांचं दुर्दैव असं आहे, त्यांना वेदनाशामक गोळ्यांची ॲलर्जी आहे.
वेदना.
ॲलोपॅथी गोळ्या तुम्हाला चालतात का?
नाही नाही, किती कंटाळून त्यांनी कसा शोध लावून लावून मला ती एक गोळी दिली. त्या गोळीने इतका फरक आहे तर मी ते दाखवायला आणायचं राहिले का ते तुम्हाला दाखवणार ते पाकिट.
बरोबर.
किती खाल्लेत बघा मी गोळ्या, एवढा मला फरक आहे बघा.
त्यांना वेदनाशामक गोळ्यांची ॲलर्जी आहे आणि त्यामुळे यांचे उपचार करणं फार अवघड होतं. कारण मी आयुर्वेदिक औषध पण देतो आणि ॲलोपॅथिक नाही. आयुर्वेदिक औषधाने आजार बरा केला जातो, ॲलोपॅथी औषध वेदना थांबल्या जातात. आणि जसं जसं पेशंटच्या वेदना थांबतात तसं मी ॲलोपॅथिक म्हणजे वेदनाशामक गोळ्या बंद करतो, फक्त आयुर्वेदिक मेडिसिन चालू ठेवतो.
हो.
त्या माझ्याकडं फक्त आयुर्वेदिक औषध रेग्युलर घेतात, वेदनाशामक गरजेनुसार खातात. ज्यावेळेस माझ्याकडे आल्या त्यावेळेस त्यांना चालता येत नव्हतं, वेदना प्रचंड होत्या, जीवनाला कंटाळा होता. माझ्या ज्यावेळेस आल्या त्यावेळेस तुम्ही रडल्या मिळाल्या ना?
रडल्याने मला सुचत नव्हतं मी काय करू कसं, म्हणजे मला घरातही तसंच व्हायचं, बेचैन एकदम, काय दुखतं आणि काय नाही, एवढं बेचैन जीवाला माझ्या व्हायचं. बीपी वाढायचा माझा, ते दुखणं ठणके लागायचे अंगाला, मग माझा बीपी खूप वाढायचा.
बरं बरोबर
रात्री रात्री मला झोप नाही यायची. रात्री टी व्ही लावून अशीच बसायची का मग मला सगळी बडाय ब बडबड बडबड घरामध्ये करायची. इथं विसरते, गॅसच चालू राहायचा.
बरोबर
महिन्याचा गॅस मला पंधरा दिवसात संपत, गॅसच चालू, नळच चालू, आणि काय बोलते काय नाही, विसरभोळेपणा सगळं फार माझं लाईनशीर झालं, ठिकाण्यावर आलं, डोकं ठिकाण्यावर आलं फार माझं.
बरोबर हां बरोबर. हा म्हणजे त्यांना वेदना पण होत्या, थोडासा स्ट्रेस ताण पण होता आणि त्या प्रचंड त्रास टेन्शनमध्ये असायच्या, नेहमी त्यांना वेदना असायची आणि वेदनेमुळे त्यांचं नैराश्य आलं होतं, ताणतणाव वाढला होता आणि योग्य उपचार केल्यामुळं त्यांचा आता ताणतणाव पण दूर झाला, वेदना पण दूर झाली.
काय सगळं डोकं.
आता त्या नॉर्मल स्वतःचं काम स्वतः करतात, नॉर्मल जीवन जगतात.